हाय, नमस्कार, मी मयुरी. तर बघा, ती सपना स्वामी म्हणून आहे, सपना स्वामी म्हणून तिने एवढा घाणघाण कमेंट केला नाही मला, बरं का. सुरुवातीलाच आली आणि मला काय म्हणले, नमस्कार वगैरे केला, मी पण तिला नमस्कार केला वगैरे. परत मला म्हणले, तुम्ही माहेरी गेला होतात का? तर म्हटलं हां, माहेरी गेले होते. कशाला गेला होता माहेरी? सणसूद नाही आणि माहेरी कशाला गेला होतात? ह्या रांड्याला काय करायचं आहे सांगा? कोकणात होळीचा सण आहे, भडवीला, कुत्रीला, रांड्याला माहीत पण नाही कुठल्या गोष्टी. मला शिव्या घालायला, माझ्या आईकडे जायला ह्या रांड्याची परवानगी घ्यायची का? हां, काय गं रांड, तू सपना स्वामी आहेस का रांड कोण आहेस? हां, अगं तुझ्या घरात काय चाललं ते बघ की कुत्रे, दुसऱ्यांच्या घरात काय चाललं ते बघाय कशाला जातेस? तुला काय तेवढाच ह्याच्यावर सोडलं आहे काय? तू रांड आहेस का मेला आहेस का भाडवा आहेस का माहीत नाही, समजलास ना? हां, लाईकीत राहणे कमेंट कर, समजलीस का? आईकडं कशाला गेली होतीस? मग तुझ्या ह्याच्यावरनं हे करू का मी? तर तुझ्या तुझ्या ह्याच्यावर तू सांगशील त्याच्यावरनं हे करायचं का मी? <clears throat> माहेरी का गेली? तुझ्या तुझ्या आईची तुला कशी काढला होती गं? हां, तू कोण आहेस? जे लेडीज आहेस का कोण आहेस ते तुझं तुला माहिती असेल कुत्रे. हां, माझ्या मागं लागली बिनकामाची आणि मला म्हणते, तिच्या कमेंट काय, स्वतःच अशी बोलते आणि मला बोलते जास्त बोलू नको, तुला माहीत नाही का मी काय करेन ते. मी सगळे स्क्रीनशॉट तिचे मारून घेतले बरं का. मी कंप्लेंट करीन, मी पोलीस आहे, मी असं आहे तसं आहे. मग पोलीस आहे तर पोलिसांना तुला एवढंच काम आहेत का? पोलीस म्हणते मला हाय तर पोलिसाला एवढंच काम आहेत का? हां, पोलीस रक्षण करतात, संरक्षण करतात, हे असलं कामं नाही करत, समजलं ना? जिथं चांगलं तिथं वाटोळं करायला जिथं लागत असंच काय दुसऱ्यांचं घराचं वाटोळं लावतेस तू? अशा किती घरांचं वाट लावलीस गं सपना स्वामी? अशा किती घरांना उद्ध्वस्त केलंस तू, ते सांग आधी. हां, तुझ्या तू असशील ना, तू कोण असशील तुझ्या घरची, तुला झिरो घरात किंमत नाही म्हणून तू बाहेर भटकतेस. हां, आणि तू लेडीज आहेस का जेंट्स आहे तर तुझा तुला माहिती, देवाला माहिती, पण तुझ्या कर्माचे फळ तुला नक्कीच भेटणार. म्हणजे बिनकामाचं दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करतेस ना, तुला कधीच सुख लागणार नाही, समजलं ना?
मला म्हणते की तुझ्यावर केस टाकीन. तू केस टाकणारी माझ्यावरती? होय. पोलीस काय एवढे वेडे आहेत का? हां, का तू एवढी शानी आहेस? तू सगळ्यांपेक्षा शानी आहेस का? दुसऱ्यांना जाऊन स्वतःच बोलणार आणि स्वतःच केस टाकणार? हां, खऱ्या बापाच्या अवलाद आहेस का तू? एका बापाच्या अवलाद आहेस का बघ आधी. जिथे चांगलं चाललंय तिथं जाऊन ही करतेस, ते चुगल्या करतेस आणि जिथं काड्या करतेस जाऊन. लाज वाटते का तुला? अगं जर माणूस असशील ना तर स्वतःच्या घरात पहिले लक्ष दे. ए, तुला हात दिलाय ना देवाने, तुला असंच सोडलेलं आहे वाटतं वाऱ्यावरती, म्हणून तू दुसऱ्यांचे घरं फोडायचं काम करतो. अरे स्वतःचं घर फोडून फोडून दमलाच वाटतं आणि दुसऱ्यांचे घर फोडायला लागलास. जर बैल असशील ना तर तुला घरात जागा नसेल आणि उंडगी असशील ना तुला सोडलेले असेल नवऱ्याने, म्हणून तू तसं करत असशील. अरे लोक किती पुढे चालली आहेत, हां, सायन्स किती पुढे गेलं आहे की या कोणाचं कोणाचं ते चांगलं चाललं तर हो ते चांगलं. अरे तुम्ही दुसऱ्यांचं वाटोळं करायला गेलात बिनकामाचं, स्वतःच्या कष्टाने करून खातायत. हां, ते पण तुम्हाला बघवत नाही का? आणि माझ्या नादाला लागूच नका. मी आधीच सांगितले, माझ्या नादाला लागू नका. मी कोणाच्या नादाला लागत नाही. बिनकामाचं माझ्या नादाला लागायचा प्रयत्न करू नका कोणी. हिला काय अधिकार मित्रांनो? ह्या जगात ना माझ्या पाठीशी चांगले लोक भरपूर आहेत बरं का, वाईट लोक पण आहेत, पण चांगल्या लोकांची भरपूर मला सपोर्ट आहे, भरपूर म्हणजे भरपूर फुल सपोर्ट आहे मला चांगल्या लोकांचा. आणि कोण फेक आयडिया काढतो आणि कोण त्रास देतो हे पण मला चांगलं माहिती आहे बरं का. तुम्हाला काय मिळतं रे फेक आयडिया काढून स्वतःच्या रांडापोरांना रस्त्यावर टाकून वाऱ्यावर सोडून सत्य आहे असले धंदे करता का? हां, अरे स्वतःचं घर सांभाळा की दुसऱ्यांचं काय सांभाळता? स्वतःच्या घरात खायची मुसीबत आहे ते बघा आधी. माझ्या नादाला लागू नका. माझी देवी माझ्या पाठीशी आहे, माझी देवी माझ्या पाठीशी आहे. माझ्या मागं लागलात ना तर कधी तुमचं वाटोळं होईल ते कळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जातीने कोकणी आहे मी. माझी कुलदेवता, माझी ग्रामदेवता माझ्या पाठीशी आहे, समजलं का? ज्याचा हात मोडतील ना त्याच्याच गळ्यात पडतील, एवढं लक्षात ठेवा. ज्याने आती केलं ना तर मातीच होणार आहे शेवटीला तुमची. तुम्हाला काहीच वाटत नाही. तुम्ही ना ज्या अर्थी देवाला मानत नाही ना त्या अर्थी तुम्हाला काहीच वाटत नाही. पण आम्ही मनापासून देवाला मानतो, आम्हाला माहिती आहे.
समजलं ना? कोकणात बघा गणपती कसे साजरे करतात, होळी कशी साजरी करतात, कसे सण असतात. तुमच्याकडे असतात का गये उंडगे? तुझ्याकडे असतात का सण तसे? हां, आता कुठलं सण नाही म्हणलेस. अगं कुठल्या जातीची आहेस गं कुत्रे? का कुठं अशी घातला नाही कोणी जन्माला तुला? ना माझ्या चॅनलवर येऊन भुकतेस ती. तुला भुकायला कोण भेटला नाही म्हणून धमक्या देतेस मला. केस टाकाय निघाली. अशाच केशी लढत बस आयुष्यभर सगळ्यांच्या बिनकामाच्या. तेवढंच तुला काम आहे. अगं त्याच्यासाठीच जन्माला आली आहेस तू, चांगलं करण्यासाठी नाही आलीस. समजलं ना? आणि मी कुणाला घाबरत नाही बघ. आपण काही चुकीचं करत नाही तर घाबरत नाही. काहीच मी चुकीचं करत नाही आणि माझ्या चॅनलमध्ये काही चुकीचं नाही, काहीच हे नाही आहे. माझं चुकीचं मला खड्डा खोदाल तर त्या खड्ड्यात तुम्हालाच पडायला लागणार आहे, तुम्हीच पडाल. ते माझ्यासाठी नाही खड्डा खोदणार, ते तुमच्यासाठीच खड्डा खोदलेला आहे, लक्षात ठेवा. ए किती किती माझ्याबद्दल आकाव तांडव करा, किती काय करा, मला काहीच फरक पडणार नाही, काहीच नाही, लक्षात ठेवा. काहीच नाही होणार माझं कमी. अरे आम्ही कष्टाने खातो, कारण की आम्ही कष्टाने खातो, कष्ट करतो, कष्टाने खातो. तुमच्यासारखं हरामचं खात नाही, लुटून लुबाडून खात नाही आम्ही. आणि जे काही करता ना आम्ही चांगलंच करतो. बिनकामाची माझ्या वाईटा उठल्यात का? माझं नाही वाईट होणार, तुमचंच वाईट होणार आहे, लक्षात ठेवा. आली मोठी शहाणपणा शिकवायला. अगं तुझी तुझी अशी ना रांडापोरा त्यांना बघ नीट, दुसऱ्यांचं नको बघू. स्वतःच्या आयुष्याचा वाटोळा करून घेशील नालायकी. दुसऱ्यांवरती केशी करते भाडी कुठली. लायकी तरी आहे का तुझी तेवढी? आणि माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, समजलेस ना? भिनारीतली मी नाही की भियन म्हणून मी कोण पण येईल काय पण कमेंट करेल मी घाबरून बसेन. आम्ही काय कुणाच्या घरचं नाही आणत. आमच्या मोबाईलमधला बॅलन्स वगैरे तुम्ही टाकत नाही. आज हजार हजार रुपयाचा बॅलन्स टाकतोय आम्ही, काय तुमच्या घरचं नाही. 2-2 तास इथं बसतोय, व्हिडिओ करून व्हिडिओला एका व्हिडिओला अडीच अडीच 2-2 तास लागतात व्हिडिओ बनवायला. करून बघा म्हणजे कळेल, सगळ्या गोष्टी कष्ट आहेत, फुकटचं नाही कुठलं. दुसऱ्यांच्या चांगल्या कामात अडथळा आणताय ना तर तुम्ही कधीच सुखी राहणार नाही.
आमच्याकडे पण बरेच ऑप्शन आहेत. तुम्हाला तेवढंच काम आहे. तुम्हाला चांगलं बोलता येतं ना, वाईट तर येऊन बोलू नये. अरे माणसंच आहात ना, एकच जन्म आहे, परत परत जन्म नाही तुम्हाला. तसल्या तरी पण अशा कृत्य करता, अशा घाणेरडे करतात. काय जण एवढे नालायक आहेत ना, तर कधी सुधरत नाहीत, कधीच नाही. किती त्यांना चांगलं समजावायचा प्रयत्न केला तरी सुधरत नाहीत. असले नालायक आहेत. कसलं आईबापाने असं जन्माला घालून चुकी केली नसेल असं त्यांना वाटत असेल. काय लोक आहेत बाबा, खरंच लय अवघड आहे. लय म्हणजे बिनकामाचं काही कारण नसताना पण येतात. त्यांना बघवत नाही आपण पुढे गेलेलं, मागे पाय खेचायचा प्रयत्न करतात. हां, अरे आपल्यातलेच गद्दार आहेत तुम्ही, आपल्यातलेच गद्दार आहेत, आपल्यातलेच गद्दार असतात, मागे पाय खेचायचा प्रयत्न करतात. पण माझं काहीच कमी होणार नाही एवढं लक्षात ठेवा, काहीच नाही. कारण की माझी गावदेवी आज फिरते गावात भवनीला, समजलं ना? लोक देवाला भेटायला जातात, देव आम्हाला भेटायला येतो वर्षातनं एकदा कोकणात. आमच्या घरोघरी फिरते पालखी. माहेर वासनीसाठी तर आवर्जून येते ती घरोघरी. नादाला लागू नका आमच्या, लय भारी पडेल तुम्हाला.